नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार चोवीसचे मैदानी चाचणीचे हॉल तिकीट हे आलेले आहे. तर हे मैदानी चाचणीचे हॉल तिकीट डाउनलोड कसे करायचे हे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर अशाच नवनवीन माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, आपण जिथून फॉर्म भरला होता तुम्हाला त्या पेजवरती यायचं आहे. तसेच मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंकसुद्धा दिलेली आहे, तुम्ही त्या लिंकवरती क्लिक करून या पेजवरती येऊ शकता. या पेजवरती आल्यानंतर तुम्हाला इथे एक नमुना देण्यात आलेला आहे. तर इथे तुम्हाला असं सांगण्यात आलेलं आहे की आपला अर्ज क्रमांक आणि जन्मतारीख तुम्हाला सलग टाकून घ्यायची आहे. म्हणजेच अर्ज क्रमांक आणि जन्मतारीख कुठलाही स्पेस न देता तुम्हाला एकत्र टाकून घ्यायचे आहे. तर तुम्ही तुमचा अर्ज क्रमांक आणि जन्मतारीख ही कुठलाही स्पेस न देता टाकून घ्या. अर्ज क्रमांक आणि जन्मतारीख टाकून झाल्यानंतर पुढे जा हा हिरव्या रंगामध्ये तुम्हाला ऑप्शन दिसत आहे, तर पुढे जा या ऑप्शनवर क्लिक करा. पुढे जा या ऑप्शनवर क्लिक करताच इथे तुम्ही बघू शकता तुमच्या मैदानी चाचणीचे हॉल तिकीट हे तुमचे डाउनलोड झालेले आहे. तर इथे तुम्ही बघू शकता तुमच्या मैदानी चाचणीचे तारीख तसेच वेळ, ठिकाण ही संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. तसेच वरती तुम्हाला लाल रंगामध्ये प्रिंट हा ऑप्शन दर्शवण्यात आलेला आहे, तर तुम्ही प्रिंट या ऑप्शनवर क्लिक करा. प्रिंट ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे वरती डाउनलोड पी डी एफ हा ऑप्शन दिसत आहे, तर डाउनलोड पी डी एफ या ऑप्शनवरती क्लिक करा. डाउनलोड पी डी एफ या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर खाली सेव्ह हा ऑप्शन तुम्हाला दिसत आहे, तर तुम्हाला ही पी डी एफ सेव्ह करून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता तुमची पी डी एफ ही सेव्ह झालेली आहे. तर अशी महत्त्वपूर्ण माहिती होती. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर हा आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच हा व्हिडिओ इतर मित्रांपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. तसेच मैदानी चाचणी देणाऱ्या मित्रांना बेस्ट ऑफ लक.